पाटील साहेब, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातल्यात, याकडे आपण एक पक्षाचे जबाबदार नेते म्हणून कसं बघतात?
सर्वप्रथम साहेब, मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला आपल्या YPM news चॅनलच्या वतीने नमस्कार करू इच्छितो. आपला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की राज्यामध्ये सध्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपण कसे पाहता, हे मला आपण विचारलेला प्रश्न आहे. त्यावर साहेब मी आपणाला सांगू इच्छितो, राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेला जनतेचा विकास आणि शेतकऱ्यासंदर्भात त्यांची असलेली संवेदनशीलता आणि महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली, शेतकऱ्यांसाठी 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ केलं, अत्यंत काही विकासाचे मुद्दे असलेले मुद्दे घेऊन आम्ही हे मुद्दे जनतेपुढं मांडू आणि ज्या पद्धतीनं आमच्या राज्य सरकारनं विकास केला आहे आणि ज्या पद्धतीनं आपले नरेंद्रजी मोदी साहेब देशाचा विकास करत आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचा जो विकास प्रगतीनं होत आहे, त्याच धर्तीवर आम्ही हे जनतेसमोर मुद्दे मांडून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाण्याची आमची तयारी आहे साहेब.
पाटील साहेब, वोट चोरीचा एक मुद्दा फार गाजतोय, यामध्ये आपण काय बोलू इच्छितात?
साहेब, वोट चोरीचा मुद्दा म्हणजे खरंच मला राहुल गांधीच्या मानसिकतेची कीव करावीशी वाटते. राहुल गांधीला निवडणूक आयोगानं तर सोडा, आमच्या पार्टीच्या बड्या बड्या नेत्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुमचा जर मुद्दा खराच वोट चोरीचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोगाला मॅनेज करून वोट चोरीचा मुद्दा करते आणि आपण निवडून येते, तर त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये साहेब जाण्यासाठी का चाचपटत आहे? तो त्यांची हिंमत नाही साहेब. हा फक्त आरोप करायचा म्हणून आरोप करायचा, ह्या राहुल गांधीनं षडयंत्र रचलेलं आहे आणि त्यांचा वोट चोरीचा मुद्दा ह्या बिहारच्या निवडणुकीमध्ये जनतेनं सपशेल अपयशी ठरवलेला आहे. म्हणून ह्या राहुल गांधीनं वोट चोरीचा मुद्दा साहेब, वोट चोरी वोट चोरी ते जे जे प्रोपोगंडा करून आरडत फिरत आहे ना, ते बंद करावं, ही या तत्वाचा मी साहेब माणूस आहे.
पाटील साहेब, जिल्हा परिषद निवडणूक आता काही काळामध्येच आहे, तोंडावरती आहे. आपण इच्छुक आहात का? जर इच्छुक असाल तर आपण काय मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहेत?
साहेब, आता जिल्हा परिषदेचा प्रश्न आपण विचारलात, पण माझं गाव हे पाखरसंगवी गटामध्ये येत असल्यामुळं हा गट OBC महिलेसाठी राखीव सुटलेला आहे आणि पंचायत समितीचा जर प्रश्न असेल तर पंचायत समिती गंगापूर हे ओपन महिलेला सुटलेली आहे. जर पक्षानं मला नक्कीच संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि बिलकुल निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा तन मन धनाने तयार आहे.
का तर आमच्या पक्षानं आणि आम्ही वैयक्तिकसुद्धा लातूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे अजित सिंह पाटील कव्हेकर साहेब असतील, त्यांचा युवकामधील असलेला प्रभाव असेल आणि आम्ही दोघांनी मिळून कोविड काळामध्ये केलेलं कार्य असेल, ही आमच्या जमेची बाजू आहे. आणि राज्य सरकारनं जो विकास केला त्या विकासाच्या बळावर आम्ही नक्कीच जनतेसमोर मतदान मागायला जाऊ. आणि आम्ही जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समितीचे गण असतील, महानगरपालिका असतील, ह्या आम्ही स्वबळावर साहेब लढवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत राहणार नाही, एवढा आम्हाला विश्वास आहे.
काय मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर निवडणुकीत हे करणार?
साहेब, आमचे मुळात मूळ मुद्दे आहेत की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारनं ज्या योजना राबवलेल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी असतील, कामगाराप्रती असतील, गोरगरीब जनतेविषयी असतील आणि सक्षम महिला आधुनिकरणाचा विषय असेल, अशा अनेक प्रकारचे मुद्दे साहेब आमच्या राज्य सरकारनं विकासाचे मुद्दे राबवलेले असल्यामुळं त्या विकासाच्या मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ आणि जनता आम्हाला नक्कीच भरभरून मतदान करेल. आणि बिहारच्या धर्तीप्रमाणे या ठिकाणी ही विरोधकाचं नामोहरण केल्याशिवाय जनता शांत राहणार नाही, एवढा आम्हाला साहेब या निवडणुकीत विश्वास आहे.